कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी राज्यातील दोनशे सत्तेचाळीस नगरपालिका आणि एकशे सत्तेचाळीस नगरपंचायतींमधील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची घोषणा सोमवारी दुपारी मंत्रालयात झाली. संगमनेर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाचं आरक्षण हे महिला खुला वर्गसाठी निघालंय. त्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुतीमधील अनेक नेत्यांच्या इच्छांना मात्र मुरड बसली आहे. तर नगराध्यक्षपद महिला खुला वर्ग निघाल्यामुळं महाविकास आघाडीकडून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची बहीण दुर्गाताई तांबे, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे यांची पत्नी मैथिली तांबे यांच्या नावाची सोशल मीडियावर उमेदवारीसाठी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झाल्यावर प्रथमच स्थानिक स्वराज्य संस्थेची ही निवडणूक होती आहे. तर आता भाजपा सेना महायुतीतून कुणाला जागा दिली जाते आणि कोणती महिला उमेदवार होऊ शकते यावरही चाचपणी सुरू झाली आहे. आमदार अमोल खताळ त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या चर्चेतून महिला उमेदवार पुढे येणार आहे. भाजपच्या पायल ताजने त्याचबरोबर संघ परिवाराशी निगडीत असलेल्या एकनिष्ठ स्मिता गुणे यांच्या नावाची महायुतीतून चर्चा होऊ लागली आहे. दोनही मातब्बर नेते संगमनेर नगरपालिकेवर आपापल्या पक्षाचा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज झालेत. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना विधानसभा निवडणुकीचा पराभव अतिशय जिव्हारी लागलाय. यातूनच संगमनेरवर आपलं प्रभुत्व कायम सिद्ध करण्यासाठी पुढील वाटचालीच्या दृष्टिकोनातून ही नगरपालिकेची निवडणूक महत्त्वाची असणार आहे. त्यातच संगमनेर पंचायत समितीच्या सभापतीपदासाठी देखील ही निवडणूक महत्त्वाची ठरणार आहे. संगमनेर शहरातील युवक आणि महिला महाविकास आघाडीकडे खेचण्यासाठी थोरात आणि तांबे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. दरम्यान महायुतीच्या घटक पक्षांनी अजूनही महिला उमेदवार यांचे पत्ते खुले केले नसल्यामुळं महायुतीचा महिला उमेदवार कोण असेल याकडे शहरवासियांचं लक्ष लागलंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.